श्रीरामपूर शहरात मटका बुकिंगवर पोलिसांनी छापा टाकलाय. तर यामध्ये एकूण आठ लाख एकसष्ट हजार पाचशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे हे श्रीरामपूर शहरात विशेष पोलीस पथकासह शहरातील अवैध धंद्याची माहिती घेत असताना पूर्णवाद नगर मुळा प्रवरा वीज सोसायटीजवळ काही इसम स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता मटका जुगाराची बुकिंग घेत आहेत. आता गेल्यास सदर ठिकाणी ते मिळून येतील अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचा स्टाफ व पंचांना समक्ष बोलावून हकीकत समजावून सांगून छापा टाकण्यासाठी हजर राहा असे कळवून त्यांनी संमती दिल्यानंतर कारवाई करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासह शासकीय व खासगी वाहने नमूद ठिकाणी जाण्यासाठी रवाना झाले. वरील नमूद ठिकाणी विशेष पोलीस पथकातील अधिकारी व अंमलदार पोहोचून छापा टाकला असता त्या ठिकाणी बावीस इसम बसलेले व हातामध्ये मोबाईल तसेच कॅल्क्युलेटरवर मटका बुकिंगचा हिशोब करताना मिळून आले. सदर इसमांना जागीच पकडून पोलीस पथकाची ओळख सांगून कॅल्क्युलेटर मटका बुकिंगचा हिशोब करणाऱ्या दोन इसमांना पंचासमक्ष त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव मुनीर इमाम पठाण असे असल्याचे सांगितले. तसेच त्यांच्यासोबत मटका जुगार खेळ खेळताना व खेळविता असताना इतर वीस इसम एकूण बावीस इसम मिळून आले. यांच्यावर सहाशे अठ्ठावीस दोन हजार पंचवीस maharashtra जुगार प्रतिबंधक कायदा कलम अप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलबुर्वे श्रीरामपूर विभाग अहिल्यानगर, प्रशांत खैरे, बसवराज शिवपूजे उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी स्थापन केलेल्या आमच्या विशेष पथकानं श्रीरामपूर शहरामधील पूर्णावाद नगर या ठिकाणी दोन मटकाबुकीवर रेड केली असता आम्हाला एकूण आर बावीस आरोपी मिळून आले. तर मुनीर पठाण व अभिजित मुत्था या मुख्य आरोपीसह आम्ही बा बावीस आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. तसेच काही रोख रकमेसहित एकूण नऊ वाहनासहित एकूण मुद्देमाल आठ लाख साठ हजार दोनशे साठ रुपये आम्ही हस्तगत करून श्रीरामपूर पोलीस स्टेशन शहर पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावरती maharashtra जुगार कायद्यानुसार गुन्हा दाखल करत आहोत व पुढील कार्यवाही करत आहोत. ही कार्यवाही ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. यापुढेही श्रीरामपूर शहरासह पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावरती धडक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.